जय बाबाजी साई पालखी सोहळ्याचा साई भंडारा मोठा जल्लोष आणि उत्साहात संपन्न. साई भंडाऱ्याला दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार भास्करराव भगरे सर यांची सदिच्छा भेट. अंबिकानगर येथील जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने दरवर्षी साई पालखीचे आयोजन केले जाते. या पालखी सोहळ्यात अंबिकानगर येथील शेकडो भाविक भक्त पिंपळगाव ते शिर्डी साईबाबांची पालखी घेऊन नाचत गाजत मोठ्या भक्तिभावाने बाबांच्या दर्शनाला जातात. त्यानंतर पालखी सोडून आल्यावर वर्षाअखेर साई भंडाऱ्याचे आयोजन केले जाते. त्यात भव्य महाप्रसादाचे आयोजन केले जाते. यावेळी रविवार दिनांक एकोणतीस रोजी साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी शिवशंकर ब्रास बँडच्या तालावर साईबाबांच्या जयघोषाने मिरवणूक संपन्न झाली. त्यात बाबांच्या भक्तिमय गाण्यांच्या तालावर भक्तांनी नाचत गाजत मिरवणुकीत सहभाग घेतला होता. जनेश्वर महादेव मंदिरात साई पालखीमध्ये आपले योगदान देणाऱ्या भाविक भक्तांचा यावेळी जय बाबाजी साई पालखीच्या वतीने सन्मान करण्यात आला आणि महाप्रसादाच्या कार्यक्रमाने या कार्यक्रमाची सांगता झाली. या प्रसंगी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार भास्करराव भगरे सर यांनी साई भंडाऱ्याला भेट देत शुभेच्छा दिल्या. यावेळी जय बाबाजी साई पालखीच्या वतीने खासदार भगरे सर यांचा सन्मान करण्यात आला. यानंतर भगरे सरांनी साई भक्तांना मार्गदर्शन करत सात जानेवारी रोजी पिंपळगाव ते शिर्डी जाणाऱ्या साई पालखीला शुभेच्छा दिल्या. साई भंडारा आणि पालखी यशस्वी करण्यासाठी जय बाबाजी भक्त परिवार आणि जय बाबाजी साई पालखीच्या सर्व सदस्य पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
मला वाटतं पालखीची मिरवणूक निघाली आणि आता भंडाऱ्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. अंबिकानगर परिसरातील सर्वच आपण शेतई मातीमध्ये काम करतो आणि काबाड कष्ट करत असताना, कुटुंब सांभाळत असताना ज्या साईबाबांनी खऱ्या अर्थानं वंचितांची दुःख दूर करण्याचं काम केलं, ज्याला अन्न नसेल त्याला अन्न देण्याचं काम केलं, म्हणजे त्यांच्याकडे आलेला माणूस हा उपाशी जात नव्हता. आणि तीच परंपरा साई भक्त हा जो परिवार आहे, मला वाटतं साई पालखी शिर्डीला जाते, त्याच्यामध्ये सगळे आनंदाने सहभागी होतात. कारण आपण सगळे काबाड कष्ट करतो, परंतु देवाचं सुद्धा देणं लागतं आणि म्हणून साईबाब साईबाबांच्या चरणी आपण सगळे नतमस्तक होतो आणि त्या निमित्ताने हा साई भंडारा या ठिकाणी होतोय. मी साई भक्त परिवाराला आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि साईबाबांना सुद्धा आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो की आमची सेवा जी तोडकी मोडकी ज्या पद्धतीने तुम्ही दिनदुबळ्यांची सेवा करत होते त्याच पद्धतीने तुमचा आशीर्वाद आम्ही घेऊन हे काम पुढे चालू ठेवण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी तुमचा आशीर्वाद हा सगळ्याच अंबिका नगराच्या या साई भक्तांवरती, सर्व परिसरावरती राहू द्या अशी प्रार्थना मी साई भक्त साईबाबांच्या चरणी आपल्या सगळ्यांच्या वतीने करतो. जय साई.